आणि म्हणून त्यामुळे अध्यक्ष महोदय, ही तर आम्ही दोन हजार सतराचे राहिलेले देखील हे देतोय आणि पन्नास हजार जे आहेत, जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी जे आहेत त्यांचेही पैसे आम्ही त्याची पूर्तता करतोय, तेही वाटतोय. म्हणजे हे देखील मी या ठिकाणी सभागृहाला सांगू इच्छितो. म्हणजे आश्वासनं देऊन आणि त्याला शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसवायची, त्याला झुलवत ठेवायचं, बोलाचीच कडी बोलाचाच भात, हे आम्ही कधी केलं नाही, करणार नाही. दिले काही दिले ना पन्नास हजार रुपये. आणि त्याला ऐका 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 ऐका, नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देण्यास सुरुवात आम्ही केली. ऐका ना, ऐकता ऐकलं तर बोल ऐकलं तर बोलणार. आतापर्यंत चौदा लाख एकतीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सुमारे पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये जमा केले आणि उरले ते पण देणार. जे जे बघा, तुमच्याकडे कोणी असतील तर तुम्ही सांगा, त्याला लगेच आम्ही देऊन टाकू चेक फाडून. डीबीटी डीबीटी केंद्र सरकारने, ए बाबा सुनील, अरे इथं माझ्याकडे आकडे आहेत सुनील, तुझ्याकडे तिकडे मोखाड्याला कोण असेल शेतकरी वंचित, त्याला घेऊन ये.
ठीक आहे, डिस्टर्ब करू नका, रिप्लाय घ्या, डिस्टर्ब करू नका.
अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारने प्रथम केंद्रात सहकार विभागाची निर्मिती केली. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी या खात्याचा कार्यभार हाती घेतलेला आहे आणि आमच्या विनंतीला मान देत महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा प्राप्तिकर माफ करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला, तो दहा हजार कोटी रुपये. हे देखील ऐतिहासिक निर्णय झालेला आहे. तुम्ही म्हणता दिल्लीला कशाला जाता, दिल्लीला कशाला जाता, ह्याच्यासाठी जातो आम्ही, शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी, लाभ मिळवून देण्यासाठी. अध्यक्ष महोदय, पीक कर्जासाठी शेतकऱ्यांना पूर्वी अनेक अडचणी यायच्या. प्रामुख्याने त्यांचा सिबिल रेकॉर्ड जो आहे तो तितकासा चांगला नसल्याने बँका कर्ज देताना हात आखडता घ्यायच्या. आमच्या सरकारने बँकांना स्पष्ट नानाभाऊ सूचना केलेल्या आहेत, शेतकऱ्यांना कर्ज मंजूर करताना सिबिलचा जास्ती विचार करू नका.
करू नका. अरे ऐकत कसे नाही, ऐकले ना, दिले पैसे पंचवीस टक्के अग्रिम द्यायला काय, कसं काय सरकारचं काय ऐकत नाही. आणि बँकांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे नानाभाऊ. दोन हजार एकवीस मध्ये कर्ज वाटपाचं जे प्रमाण त्र्याहत्तर टक्के होतं ते आता पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत गेलेलं आहे आपल्या सरकारच्या याच्यामध्ये. त्यामुळे दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये अध्यक्ष महोदय सप्टेंबर अखेर एक्केचाळीस हजार दोनशे एकवीस कोटी रुपयांचं कर्ज वाटप झालंय. दिले नसते तर कसं झालं सर नाना भाऊ? रब्बी हंगामासाठी देखील तीन लाख पंचावन्न हजार शेतकऱ्यांना तीन हजार पाचशे सोळा कोटीचं पीक कर्ज वाटप सुरू केलंय. बँकांनी चौसष्ट टक्के टार्गेट पूर्ण केलेलं आहे, उर्वरित देखील पूर्ण करतील. माहिती घ्या, आकडे मी जे बोललो तर चॅलेंज करा. अध्यक्ष महोदय, तीन लाखापर्यंत पीक कर्जाची संपूर्ण परतफेड केली तर शेतकऱ्यास तीन टक्के व्याज सवलत अनुदान दिलं जातं. अध्यक्ष महोदय, या वर्षासाठी बहात्तर कोटी खर्च या यासाठी करण्यात येणार आहे. अटल अर्थसहाय्य योजनेस मुदतवाढ आम्ही दिलेली आहे. चारशे अठ्ठावीस प्रस्तावांना कर्ज आणि अनुदान देणार आहोत, त्यासाठी बहात्तर कोटी बेचाळीस लाख रुपयांच्या निधीला मान्यता या ठिकाणी दिली आहे. बुलढाणा, परळी वैजनाथ, नांदेड, सोयगाव येथे शासकीय कृषी महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. नागपूर येथे शेती व कृषी उद्योग आणि कृषी संलग्न उद्योगासाठी आंतरराष्ट्रीय कृषी सुविधा केंद्र या ठिकाणी स्थापन करण्याचा देखील आमच्या सरकारने निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मागच्या यापूर्वीच्या सरकारने अडीच वर्षामध्ये सिंचन प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता देताना हात आखडता घेतला होता.
याच्यावर जयंतरावचं एकमत आहे याच्यावर.
हाताच्या सुप्रमाला आपण किती सुप्रमा देतो, म्हणजे आपली पॉलिसी पॅरालिसिस झालं होतं.
माझ्यापेक्षा जास्त
आपल्या सरकारने, आमच्या शासनाने दीड वर्षात पासष्ट प्रकल्पांना तब्बल सहासष्ट हजार कोटींच्या सुधारित प्रशासकीय मान्यता दिल्यामुळे
प्रत्येक वेळेस सांगतो.
किती राहिले?
सिंचन प्रकल्प जे आहेत मार्गी लागतायत आणि त्यामुळे सिंचनाचा उर्वरित अनुशेष जो आहे केवळ अमरावती विभागात आहे, तो या सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाल्यामुळे पूर्णपणे भरून निघेल.
मग करत काय होतं? बसलेला कोण? कोण कोण बसलेलं? मग मग लवकर काढायचं ना, एवढं थोडी याचं चार तास झाले.
यामुळे जे आम्ही पासष्ट प्रकल्प विविध प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली त्यामुळे दहा लाख हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे.
मला सांगा ना.
दहा लाख हेक्टर क्षेत्र, दहा लाख.
कुठे लक्ष झालं?
हा शेतकऱ्यांना मदतीचा मोठा भाग आहे. यामुळे राज्याच्या रब्बीच्या क्षेत्रातही वाढ होईल आणि अन्नधान्य उत्पादनातही वाढ होईल. प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेअंतर्गत अध्यक्ष महोदय मार्च दोन हजार तेवीस अखेर दहा प्रकल्प जे आहेत ते पूर्ण झालेत. जून दोन हजार पंचवीस पर्यंत उर्वरित सतरा प्रकल्प पूर्ण होतील आणि यासाठी दोन हजार नऊशे नव्वद कोटी रुपयाची तरतूद सरकारने केलेली आहे. अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठवाडा वॉटर ग्रीड सारखा महत्वाकांक्षी आणि अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प मागच्या सरकारने केवळ द्वेषापोटी बासनात गुंडाळून ठेवला, तो रद्द केला. त्या प्रकल्पाचा देखील आम्ही दोघंच होतो त्यावेळेस, आपण शपथविधी घेतली तेव्हा कॅबिनेटला, मला वाटतं पहिल्याच दिवशी केला आपण, आणि या प्रकल्पाचं पुनरुज्जीवन करण्याचा निर्णय आम्ही घेतला, आमच्या सरकारने घेतला. या योजनेसाठी देखील केंद्राने अर्थसहाय्य करावं यासाठी आम्ही आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना विनंती केली आहे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही करतोय. नक्की खात्री आहे की आम्हाला यामध्ये यश येईल. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, कोरोनानंतर लंपीमुळे देखील राज्यातील पशुधनाचं मोठं नुकसान झालं. मरण पावलेल्या विखे पाटील इकडे आहेत, पशूंच्या मालकांना एकूण एक्क्याण्णव कोटी शहात्तर लाख रुपयांची मदत आमच्या सरकारने केलेली आहे. एक्क्याण्णव कोटी शहात्तर लाख रुपये. तर इतर योजनांकरता देखील चालू वर्षी दोनशे बेचाळीस कोटी ब्याण्णव लाखांची तरतूद केलेली आहे. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर बांगलादेशने संत्र्याच्या आयातीवर चाळीस टक्के आयात शुल्क लावल्याने आपल्याकडचा संत्रा उत्पादक शेतकरी अडचणीत आला, निर्यातदार, आणि त्याच्या त्याची अडचण दूर करण्यासाठी सरकारने निर्यातीसाठी एकशे एकोणचाळीस कोटी रुपयाचं अनुदान मंजूर केलं <clears throat> संत्रा उत्पादकाला. कांदा निर्यातीवर निर्बंध आल्याने कांद्याचे भाव घसरले, त्यामुळे कांदा उत्पादकांना दिलासा देण्यासाठी आमच्या सरकारने साडेतीनशे रुपये साडेतीनशे रुपये क्विंटल दराने अनुदान मंजूर केलं. आठशे एकावन्न कोटींचं अनुदान त्यांना आपण देतोय. ऐतिहासिक आहे, कधी काही अगोदर कधी असा निर्णय झाला नव्हता, पहिल्यांदा हा क्रांतिकारी निर्णय आहे. मार्च अध्यक्ष महोदय, मार्च दोन हजार तेवीस ते जून दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये हमी भावाने चार हजार एकशे चोवीस कोटींचा हरभरा सरकारने खरेदी केला, त्याचा लाभ तीन लाख ब्याण्णव हजार शेतकऱ्यांना मिळाला आणि एकूण सत्याहत्तर लाख एकतीस हजार क्विंटल हरभरा खरेदी करण्यात आला आहे. अध्यक्ष महोदय, या खरीप हंगामामध्ये एक कोटी शहाऐंशी लाख क्विंटल धान व इतर भरडधान्य खरेदी या ठिकाणी केलेलं आहे. त्याकरिता अध्यक्ष महोदय तीन हजार आठशे कोटी इतकी रक्कम पाच लाख सहा हजार शेतकऱ्यांना दिलेली आहे. त्यामुळे हा देखील एक चांगला निर्णय आपण घेतला आहे. अध्यक्ष महोदय, शेतीच्या शाश्वत प्रगतीसाठी काही महत्त्वाच्या योजनांना देखील सरकारने वेग दिलेला आहे, गती दिलेली आहे. आणि गतिमान सरकार आहे, निर्णय घेणारं सरकार आहे, पॉझिटिव्ह आहे, प्रॅक्टिकल आहे. थोरात साहेब बरोबर आहे ना? तर त्यांना मान्य आहे, खरं आहे.
मान्यच आहे.
ते असं दुसऱ्यासारखे हे करत नाही, खऱ्याला खरं सांग. नदीजोड प्रकल्प आणि जलयुक्त शिवारचा दुसरा टप्पा राबवून महाराष्ट्राला दुष्काळ मुक्त कसं करता येईल यासाठी देखील सरकार प्रयत्नशील आहे. मला वाटतं तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, जलयुक्त शिवार योजना सुरू झाली, वॉटर टेबल वाढू वॉटर लेवल वाढू लागली, टेबल वाढू लागला, लोकांना बोरिंगला विहिरींना पाणी वाढू लागलं आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ लागला. आणि अशा परिस्थितीमध्ये या त्यांच्या संकल्पनेतून पहिल्या टप्प्यात या ठिकाणी चांगलं यश मिळालं, शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला. केंद्राने देखील मला वाटतं आपला मॉडेल चा प्रशंसा केली जलयुक्त शिवार योजनेची, परंतु
अहवाल अहवालामध्ये नंबर वन आलो आपण केंद्राच्या.
केंद्राच्या अहवालात महाराष्ट्र नंबर एक ला आला जलयुक्त शिवार योजनामध्ये, परंतु शेतकऱ्यांच्या हिताची हिताची अजून आहे ना, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट बाकी सगळ्यामध्ये आहे पहिला नंबर, स्टार्टअपमध्ये नंबर एक आहे.
स्टार्टअप मध्ये नंबर वन.
योजना महाआघाडी सरकारने केवळ आकसापोटी कोत्या मनोवृत्तीने बंद केली, हे देखील दुर्दैव आहे. पण ते आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर ताबडतोब सुरू केली आणि त्याचं आता काम सुरू झालेलं आहे. दुसरा टप्पा साडेपाच हजार गावामध्ये आपण सुरू केला आहे. साडेचार हजार कोटी खर्चून एक लाख सतरा सत्तावन्न हजार एकशे बेचाळीस कामं आपण हाती घेतलेली आहेत. यंदाच्या वर्षासाठी पाचशे पंचेचाळीस कोटीची तरतूदही केली आहे. परवाच गेल्याच आठवड्यात आर्ट ऑफ लिव्हिंगच्या संस्थेबरोबर आपले श्री श्री रविशंकर यांच्याबरोबर सामंजस्य करार देखील या ठिकाणी केला. ते चोवीस जिल्ह्यामध्ये काम करणार आहेत. मालगुजारी तलाव ते साठी मराठवाडा आणि विदर्भ मिळून दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव तलावांची दुरुस्ती आणि पुनरुज्जीवन जे आहे ते देखील त्या माध्यमातून केलं जाणार आहे. जलयुक्त शिवार योजनेसाठी नाना पाटेकर आणि ते अनासपुरे नाम फाउंडेशन देखील काम करत आहे. आमिर खानचं पाणी फाउंडेशन देखील काम करत आहे आणि दुसऱ्या टप्प्यासाठी आम्ही त्यांची नक्की मदत घेऊ. आणि या ठिकाणी मी आवर्जून सांगतो, ठाण्यामध्ये देखील एक अठ्ठ्याऐंशी वर्षाचे आनंद भागवत आहेत, ते आजही जिल्ह्यामध्ये खेड्यापाड्यात वाड्या वस्त्यांवर या ठिकाणी वसुंधरा संस्थेच्या माध्यमातून एवढं वय असताना देखील आज ते जे काम करतायत त्यांच्या माध्यमातून देखील जलसंवर्धन, बंधारे, जलचळवळ यामध्ये ते सहभागी होत आहेत. शासन म्हणून आम्ही अशा संस्थांना पूर्ण मदत करू, शेवटी शेतकऱ्यांसाठी ते करतायत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, दमनगंगा पिंजाळ, कोकण ते गोदावरी खोरे, कोकण ते तापी खोरे, वैनगंगा नळगंगा, तापी महाकाय पुनर्भरण असे अनेक नदीजोड प्रकल्प देखील आहेत. ते सरकार त्याच्यावर देखील काम करतंय आणि भविष्यामध्ये त्यामुळे महाराष्ट्र दुष्काळ मुक्त होण्यासाठी मोठी मदत होईल. अध्यक्ष महोदय, गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेच्या पूर्वीच्या सरकारमध्ये ती जवळपास बंदच झाली होती, ती पुन्हा सुरू केली आणि एकशे वीस कोटींची तरतूद त्यासाठी केलेली आहे आणि विम्यावरून ते आपण अनुदानावर आणलेली आहे. हा देखील बदल आपण केलेला आहे आणि आतापर्यंत त्यांना पस्तीस कोटीचा लाभही दिलेला आहे. आणि त्याचबरोबर जे अध्यक्ष महोदय, आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं जे आहे मिलेट इयर, मिलेटला प्रोत्साहन देण्याच्या संदर्भात मिलेटची व्हॅल्यू चेन विकसित करण्यासाठी दोनशे कोटींची देखील आपल्या सरकारने तरतूद केलेली आहे. विद्यार्थ्यांच्या मध्यान्ह पोषण आहारामध्ये मिलेटचा समावेश करण्याचा देखील विचार आहे. हळद संशोधन व प्रशिक्षण जे केंद्र आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन केंद्रासाठी यावर्षी अकरा कोटी निधी दिला आहे. गेल्या वर्षी दहा कोटी निधी दिला होता, आतापर्यंत नऊ कोटी त्रेसष्ट लाख खर्च झाला आहे. हे देखील या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. उमरखेड, धिवरवाडी, तळेगाव, इसारवाडी, चांदूर बाजार अशा पाच ठिकाणी या सिट्रस इस्टेट उभारण्यात येत आहेत. रोगमुक्त व दर्जेदार संत्र्याचं उत्पादन या ठिकाणी घेण्यात येईल आणि त्यासाठी नक्कीच याचा फायदा होईल. अध्यक्ष महोदय, मागेल त्याला शेततळचा विस्तार आपण करतोय. मागे त्याला फळबाग, मागेल त्याला ठिबक सिंचन आणि मागेल त्याला शेततळ्याचे अस्तरीकरण आणि मागेल त्याला आधुनिक पेरणी यंत्र, कॉटन श्रेडर, त्यासाठी देखील आपण अध्यक्ष महोदय एक हजार कोटी यावर्षी त्याची तरतूद केलेली आहे. एक हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या या सर्व कामासाठी आपण देणार आहोत.